राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष पदाचे कार्य मी आपल्या सर्वांच्या सहकार्याने जोमाने करेल, करण्याचा प्रयत्न करेल असे ग्वाही देतो. जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार
आहे ते सगळं निश्चित करणं आता नाही केलं तर कधीच होऊ शकत नाही. त्यांना हे करून घ्यावं लागेल. मला शशिकांत शिंदे साहेबांचा फोन आला.
जगणं मुश्किल झालेले आहे. केवळ सत्तेच्या लोभापोटी रसातळाला सर्व लोकांना रसातळाला घेऊन जाण्याचे काम हे
जिल्हा अध्यक्षाच्या पदभार कार्यक्रम होता, कारण आमचे जे जिल्हाध्यक्ष होते विजयरावजी, त्यांना काय हेल्थ प्रॉब्लेम्स असल्यामुळे नवीन जिल्हा अध्यक्ष नियुक्त करण्यात आला आणि जिल्हाभरातून आम्ही कार्यकर्त्यांना बोलवलं. खूप उत्साह बघून चांगला वाटलं. निवडणूक आता समोर आहे, सगळे आम्ही तयारीला लागलेले आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या
आता ते सगळ्यांना चर्चा करून आमची तर इच्छा आहे की सगळ्यांनी सोबत येऊन हे करावं, महाविकास आघाडी म्हणून लढवावी, पण ते वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे मतं आहे. आम्ही चर्चा करून त्याच्यावर निश्चित लवकर निर्णय घेऊ. विकास आघाडी एक आहे, ते कालच्या मोर्चामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही सगळे एक आहोत, पण तरीही स्थानिक पातळीवर स्थानिक जे काय चर्चा करून त्याची परिस्थिती बघून निर्णय घेण्याचा सुद्धा अधिकार देण्यात आलेले आहे. त्या पद्धतीने आम्ही त्याच्याबद्दल निर्णय घेऊ.
कार्य.
कार्यकर्त्यांना पण असं वाटतोय की सगळ्यांनी सोबत लढवावं. काय कार्यकर्त्यांना असं पण वाटतो की आपण स्वबळावर लढावं, असे दोन मतप्रवाह आहे. पण आम्ही त्याच्यातनं लवकरच एक 2-3 दिवसात मार्ग काढू.
वगैरे नाही. आज पदग्रहण एक निमित्त पक्षाच्या जिल्ह्याच्या बैठक ठरवून हे कार्यक्रम केलेला आहे. आता पक्षाच्या बैठक सुरू होतीलच. तालुक्या स्तरावरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी प्रत्यक्ष हितगुज करण्यात येईल. शेतकऱ्यांच्या संदर्भातले प्रश्न आहेत, आंदोलनाचे विषय आहेत, निवडणुकीचे विषय आहेत, या संदर्भात सर्व विषयांचा समावेशपणे एक बैठकीचे नियोजन केलेले आहे. आज कुठे केस स्वबळाची नाही, तसं नाही केले त्यांनी. त्यांनी फक्त त्यांच्या संपर्कात असलेल्या दोन पक्षांचे नाव घेतले, पण ते असे कुठे म्हणले की आम्ही NCवर करणार नाही किंवा असं कुठे त्यांनी म्हणले नाही. तसं ते करणार पण नाही. स्थानिक पातळीवर पण तसं बैठका सुरू होतील आता आणि पक्षश्रेष्ठी जे दोन्ही सर्व पक्ष निर्णय घेतील ते तो निर्णय सगळ्यांना मान्य करावा लागेल. की मिनिमम सिक्युअर प्राईस जे मोदी सरकारने जाहीर केली आहे, सोयाबीनला 5328 दिलं आहे, कापसाला 8800 दिलं आहे, पण आज जी खरेदी चालू आहे ही 2000 3000 कमी चालू आहे. म्हणून सध्या ज्वलंत प्रश्न सरकार मदत करेल तेव्हा करेल, पण आज जी त्यांची उभी लूट चालू आहे, उघड्या डोळ्याने लूट चालू आहे, ती थांबवण्यासाठी सर्व स्तरावर, तालुका स्तरापासून जिल्हा स्तरापर्यंत शासनास वेठीस धरायचा पूर्ण प्रयत्न केला जाईल. जसं आता आजचा सुद्धा पेपर बघा, साधा पेपर, कोणता पेपर चालू करू, कापसाच्या MSP CCIचा खोडा, जातच्या गाठी, तुमचेच पेपर आहेत.
ASIमुळे गेल्या 1 लाख नोकऱ्या गेल्या AIमुळे. रोजगार हमीतील अडथळ्यामुळे शेतकरी सापडला संकटात. 2 लाखापेक्षा अधिक रक्कम अंदाजपत्रक. आजचाच पेपर. मंत्र्याच्या बंगल्यावर 8 कोटी खर्च. निवडणुका पार्श्वभूमीवर बैठक, आपली आपली बैठक. बोगस भेसळयुक्त बियाणे मारले शेतकऱ्यांचे माथी. सर्व शेतकऱ्यांचे विषय रोज प्रेसवाले देत असताना सुद्धा सरकारला काही फरक पडत नाही. याच्यावर सर्वसामान्य सामान्य शेतकरी, सामान्य कार्यकर्ता उभा करायसाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करा. आंदोलन ठिकठिकाणी करणार आणि सरकार भेटीत धरून ह्या गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत अशा अन्याय व्हावं नये आणि शेतकऱ्यांना पूर्ण रक्कम मिळण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार.